काय करायचं?
तीन नावं घ्यायचे.
नाव घ्यायचं. हा, नाव घ्यायचे हा.
तीन नाही, एकच बासकी पहिल्यांदा.
हा, तीन उखाण्यात एक नाव घ्यायचं.
बरं, एक घ्या हा.
नमस्कार, मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना आला म्हटलं की महिलांचे सण येतात आणि महिला हे सण आनंदाने साजरे करतात. नागपंचमी हा आपला पारंपरिक सण आहे आणि आम्ही गावाकडे कशी साजरी करतो तेच तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आज भुलई खेळली जाते, गाणे म्हटले जातात आणि विविध प्रकारचे खेळ खेळले जातात. आम्ही सगळ्या मैत्रिणी जमलो आणि हा सण आनंदात साजरा केला. तर मस्त मस्त अशा मैत्रिणींनी माझ्या उखाणे पण घेतलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि कोणाचा जास्त उखाणा आवडला तर ते कमेंटमध्ये सांगायचे. उखाण्याची क्वीन कोण तर हे तुम्हालाच ठरवायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पकडलं तर, हा, पकडलं तर मग आपल्या आपल्या स्पीडनं पळायचं. कसं पडलं होईल एकदा तरी होऊ द्या सगळ्या. आता डबल लाईन, डबल लाईन पळायचं, डबल. जवळ या, नाव घ्यायला आता. हे टाकलं काय बे, अडकायचं नाही झालं तर.
मोबाईल द्या समोर हा. मोबाईल द्या कोणाला. म्हण म्हण लवकर हा.
महादेव
हा हा.
महादेवाच्या पिंडीवर बेलवते वाकून कमलाकररावांचं नाव घेते, तुमचं सर्वांचा मान राखून.
जा बाय.
चला चला, एक राऊंड होऊ द्यायचं अजून एक असं.
हा.
चला चला लगेच खेळा पटापटा. चला की पुढे. उशिरा आल्याचा दंड.
काय करायचं?
तीन नावं घ्यायचे.
नाव घ्यायचं. हा, नाव घ्यायचे हा.
तीन नाही, एकच बासकी पहिल्यांदा.
हा, तीन उखाण्यात एक नाव घ्यायचं.
बरं, एक घ्या हा.
नवरत्न नवज्योती युवराज पाटील माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
अजून एक उशिरा आल्याबद्दल.
संसाररूपी सागरात काय ग? नौका. युवराज पाटलाचं नाव घेते, सर्वजण ऐका.
हा, असं तुम्ही तेव्हा
चला.
जायचं का? चला, झुक झुक गाडी, झुक झुक.
ह्यांना भरपूर नावं पाठायची लागेल तेवढे हा.
पोट करा एक तर सगळं आउट झाले दादा.
नाव घ्या, नाव घ्या, आग्रह असतो सर्वांचा. दत्तात्रय पाटलांचं नाव असतंय ओठी, पण प्रश्न पडतो उखाण्याचा.
हा, तो पेपर सोडवायचा, पेपर सोडवायचा, पेपर सोडवायचा.
चला चला चला, गाडी येते मागे.
तुमचं तुम्हाला डबल घ्यायचं नाव अजून?
ज्यांनी घेतलं नाही त्यांचं पकडा की.
उखाणे ऐकू येतात का टेपपर्यंत? जवळ या की उखाणा नाव घेताना.
नागपंचमीचा खेळ खेळून दमला सर्वजणी. पंकजरावांचं नाव घेते. पंकजरावांचं नाव घेऊन गाते नागपंचमीची गाणी.
आता म्हणायचंच गाणं हा. आता म्हणायचंच आहे गाणं.
जे आउट झाले त्यांनी बाजूला.
युट्यूबला पाठ केलं.
त्याला धरायचं नाही बा, येऊ द्या.
जे आउट झाले ते नसेल की.
असं असतंय का? सांगा ना मग पुढे गेलेलं.
आम्ही काळे.
मला एकदा डबल
बघा बघा बघा.
घालते मंगळसूत्र, लावते कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते मनोज पाटलांची आणि सुनीताची जोडी.
शाबास. चला. लय खाली वाकायचं नाही, हेच तर मोडल्यावर आमच्यावर नाही.
मोडली
मग म्हणलं होतं मी जबाबदारी घेणार नाहीत म्हणून आम्ही.
आम्ही दोघी धरतात आता.
इंग्रजी भाषेत बायकोला म्हणतात वाईफ. राहुल रावांचं नाव घेते. आमच्या गोड मैत्रिणींच्या पवार मॅडमच्या आईची शिदोरी या चॅनलला करा तुम्ही सर्वजण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
नाव घ्यायचं राहिले.
नाही, नाव घ्यायचं राहिले आणि पळायचंय. सगळ्यालाच हे.
होय? आता नाही तर बरी करायची.
डबल नंबर लावला.
लय लवकर हे केलं.
बघा की, एक तरी चक्कर मारू द्यायची होती की. पेट्रोल संपलं नव्हतं अजून.
उभा राहून काय केलं? पाठ केलं नाही का?
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, राजेश पाटलांचं नाव घेते खास मैत्रिणींसाठी.
तसं पाठ करून आलता काय की बाबा?
दोन मी घेतो.
आता दुसरं येत नाही हो.
लय मुश्किल ना आला असं.
अहो, याची साडी घेऊन पण.
नाही तर तुझी शेवटी
काळे काळे राहिलेले आले बघा.
दोन शिंपले दोन मोती, अनंतराव मिळाले पती, मी त्यांची सौभाग्यवती.
आज केक घ्या की.
आता पाठ करते.
रोज पाठ करते.
हो मॅडम,
पकडा पकडा आनंदीला.
लय खाली वाकायला.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास. अजित पाटलाचं नाव घेते तुमच्याकरता खास.
त्या दोघींसाठी घेतले, आमचं राहिलं. नाही हो, तुमच्या नाही नाही, त्या दोघींकडे बघूनच म्हणल्यात अहो.
आनंदी आनंदी. नाव सांग तुझं.
छान.
आता कोण राहिले आता?
मॅडम.
चंद्राची चंद्रिका, अरुणाची अरुंधती, सुजाता त्यांची सौभाग्यवती.
त्या राणीला पण चला की.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर. श्रीकांत पाटलांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
आता म्हणायचंच आहे गाणं.
अंगणात वृंदावन, वृंदावनमध्ये लावली तुळस, अनिरुद्धरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
मग तुम्हाला कोणाचा उखाणा आवडला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.